अरे चावल ती. अरे मित्रांनो, हे बघू शकता, हा स्पेक्टिकल कोबरा.
हा.
हे कुत्र्याला धरा, कुत्र्याला धरा, कुत्र्याला धरा.
आम्ही अरे
हे आले कुत्र मला.
ए यार सर लिले.
ए कुत्र्याला घ्या की. कोण ठेवा कुत्र पकडा पहिल्यांदा, जोपर्यंत कुत्र पकडणार नाही.
हम्म. नाही धरलं.
मित्रांनो, इथं इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे मित्रांनो, फुल साईजचा आहे. खूप मित्रांनो चपळ आहे. आपण आलो इथं वांगी गावात आलो मित्रांनो. हे लाईटची तुम्ही मित्रांनो, तिथेच आपण मागच्या वेळी मित्रांनो ह्याच्या जोडीचा नाग अजून एक पकडलेला, सेम तोच दिसणारा मित्रांनो. हा नाग आहे, भारतीय नाग, विषारी जातीमधला आहे. आपण इथं कुत्रे येले मित्रांनो, इथं आलता, इथं खूप बघू शकता तुम्ही, आवाज काढतोय. बघू शकता तुम्ही नाग, हे बघू शकता, हा नाग जातीचा सर्प मित्रांनो.
नाही येत आता.
स्पेक्टिकल कोबरा मित्रांनो, याला भारतीय नाग बोलतात. हा विषारी जातीमधला सर्प आहे. आपण पकडलेला आहे. आणि काजी यांच्या मित्रांनो घरासमोर हे बघू शकता, कुत्रे इथे विलेला आहे. आपण काय बघितलेलं नाही अजून. इथे मित्रांनो होता, त्यांनीच बघितलेला आहे. खूप अग्रेसिव्ह जातीमधला सर्प आहे. सकाळीच मित्रांनो आपण कडेगावला गेलतो पोलीस स्टेशनला. आपण येताना एक गावात अजून एक कॉल नागच पकडलेला. हा दुसरा नाग आहे मित्रांनो, खूपच अग्रेसिव्ह आहे. कुत्र्यानं म्हणजे कुत्र्यानंच अडवलेला.
हा.
हा, कुत्र्यानं अडवलेला. हे बघू शकता,
होय.
हे बघू शकता, मोठी बरणी नाही का? हा ह्याच परिसरातला मित्रांनो अजून एक आपण नाग पकडलेला. हा जरा लहान साईजचा आहे कोबरा, खूपच अग्रेसिव्ह आहे. तुझ्या तुम्ही पाठी मागलं म्हणताय का? होय,
हा, पाठीमागचं ते
त्यांना बोलवा ते. ते नव तुम्ही बोललेलं ना, हे पाठीमागलं काय आहे हे का नाही?
आग्य.
हा पाठीमागला स्पॅक्ट असतो त्याचा, म्हणजे नागाला ओळखण्यासाठी हा स्पॅक्ट असतो. त्याला कुठल्या सापाला असतो, कुठल्या सापाला नसतो. मग त्याला का नाही, ह्याला चष्मा पण म्हणते. म्हणजे असा फळी जेव्हा काढतो का नाही तो, एखादा असं पुढे बघितलं का नाही, एखादा पक्षी किंवा काय तर प्राण्यांना बघितलं का नाही त्याच्याकडं ते डोळे दिसते.
पाठीमाग.
हा, म्हणजे मोठं मोठे पण डोळे नाही, ते एक स्पॅक्ट आहे.
हा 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 पक्ष्यांना फसवायचं.
ते स्पॅक्ट हा फसवण्यासाठी ते डोळ्यासारखं आहे ना, लांब बघितलं ना तुम्हाला छोटे छोटे छिद्र डोळे दिसते
तिथं होतं हो.
हम्म, तिथं होतं ते.
डोळ्यासारखं सेम. पण हे स्पॅक्ट असतो ह्याचं का नाही एक ओळख म्हणून नागाला.
ते कुठलं
हा, हे नागाला ओळखते, पण काय काय
सांगितलं त्याला?
हम्म.
सापासनी नसतो तो, चिन्ह नसतं तसं.
आमच्या पशी आहे हो, ते आलं तर नंबर घ्या त्यांचे.
मागं पण असेल पुढं पण आहे ना, हो का, हे
हाय की ते घेतो, हाय माझ्यापाशी.
आहे ना?
हे डोळ्या समोर आहे ना फणीच्या खाली,
बर, तिथं घरापाशीच आहे हो.
हम्म हम्म होय.
इथं पण दोन सेम आहे ना, हो का, चष्म्यासारखं आहे बघा, दिसतंय का?
तिथं लय गेल्या वेळा भैया भैया लावल्या होतो आम्ही लय.
हा, मागं पण. आणि विषारी जाती मधला साप आहे, न्यूरोटॉक्सिक विष असते याच्यामध्ये.
आम्ही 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 आम्ही
हा, म्हणजे हे का नाही, जिकडं हालचाल होणार का नाही तिकडंच तो फिरणार.
तर तर तर
आता मी जर असं गप थांबलो का नाही, किती पण उशीर जवळ जाईल, पण अजिबात बाईट करायला किंवा फडी काढणार नाही.
म्हणजे जिथं हालचाल.
जरा तुम्ही हा हालचाल करा, जे जेवढे हालचाल करणार का नाही बघा, ते तिकडे लक्ष आहे सगळं त्याच्याकडं. आता बघा मी हल्लो, म्हणजे जिकडं हलल का नाही तिकडे त्याचं लक्ष जाणार.
तिकडे त्याला खाली स्पर्श होईल का
हा, नाहीतर मागणं असं आहे का नाही, बघा दिसत नाही, काहीच नाही.
काय पण करा, कडे लक्ष आहे त्याचं.
हे का बसला पूर्ण त्याचा डोळ्याला ना हवा फडी काढतो लगेच.
तुम्ही कसं काय, तुम्हाला काय करत नाही.
जर दोन तास जर आपण असं कंटिन्यू थांबलो का नाही त्यासमोर, अजिबात ते असंच थांबणार, हलणार पण नाही.
<laughs>
नाग हा सगळ्या सापापैकी सगळ्यात भेत्रा म्हणजे नाग साप. हा,
डेर म्हणे वा बैठी. हो
हे तुम्ही दिसलेलं का नाही त्याच्यामुळे ते हल्ला नव्हता तिथनं.
नाही, मला वाटतं मी झोपलो ती नाही, ही भुका लागली ती आणि वो पत्रा क्या हाय करके पत्रा काढल्या गं तुम्ही थोडी काढते अंदर बाहेर आया मैं डरी और
लय मोठं आहे हो.
स्वतःला
बर.
मैं
तसलीच आहे ती, तीच म्हणलं मी.
उन्हात आला असतं जरा.
पाणी आई व्हिडिओ कर त्याच्या व्हिडिओ करतो.
आ, तुम्हारीच मी करू.
ती काय घाललंय हो?
ये प्यासा है बिचारा.
पाणी आहे हो.
हम्म.
त्याच्या नजदीक से पैसा पाणी पितोय.
प्यास होय.
सकाळी एक पकडलाय, त्याला ठेवलाय, त्याला म्हणजे दोन्ही पण एकदम सोडणार आहे. आता जाणारच होतो
आता ही आता इकडं सोडणार.
हे तिथनं आपल्या म्हणजे आसपास जिथं घर नसलं पाहिजे, म्हणजे फॉरेस्टला मानवी वस्तीपासून लांब नेऊन आहे ना तिथं त्याला त्या जागेवर रिलीज करतो, जेणेकरून त्याला खा खाणं पण भेटलं पाहिजे, पाण्याचं पण स्थळ पाहिजे, चांगल्या ठिकाणी आहे का नाही त्याला सोडतो.
हम्म. बसल का?
झाला झाला आता.
हं?
बापरे, सव्वा वाजता इकडे.
बडी भरलीच नाही.
सुंदरा पाडे नाही.
काय पाडे बास तो भरपूर पाडा आहे.
हे बडा पाडणे हा जरा. हम्म, आता झाला गोल. खाली थोडं.
भरणी बारीक
हा.
भरणी म्हणजे.